नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. बघा आज सकाळ सकाळ, आज सकाळ नाही बरं का, लय टायमिंग झालं या. रात्री आलती, रात्री उशीर झाला बरं का, त्यामुळं काय ब्लॉग काढता आला नाही. त्यामुळं आज सकाळ सकाळ म्हणलं चला ह्यांना सगळ्यांना व्हिडिओमध्ये घ्यावं. तर आई आली या, अण्णा आले, तर बघा मैरू पण आलाय. मैरून तर तोंड लपवलं, कारण मी म्हणलं व्हिडिओ काढायला चालू केलाय. तर मी कशासाठी आणले माहिती आहे? रानात चालली बरं का, सगळं आवरलंय, पण म्हणलं लसूण तर दाखवावं म्हणून लसूण दाखवायला आणलं या. होय काकू? काकूच म्हणली बघा. तर कसा आलाय लसूण?
एक नंबर आले.
एक नंबर आलाय का? जमलंय मला लावायला ती.
होय.
मला येतानाच म्हणली होती आहे की मला लावल्याला सगळं दाखवायचं, पण आता आली म्हणल्यावर तर म्हणलं सगळं दाखवावं. तर काय काय हो का, ही सगळं शेणखत ते टाकून व्यवस्थित केलं या, ती रान पोकाळ ती केलंय बघा. अण्णा जमलंय. अन्नाचं तर चालू झालं, त्यातलं एक बारीक बारीक तण काढायला मी आपण काढलंय बरं का, पण कुठं कुठं तर राहतंय की बा, सगळं म्हणजे परफेक्ट जुळल असं होत नाही की, है ना?
होत नाही, करत करत करायचं.
करत करत करायचं. तुम्ही लावला का नाही?
लावली, माझा दोन खुरपण झाले.
दोन खुरपण झाली का? तर भारी वाटलं बरं का, लय तर लय दिवसात ना आली ती या. येतच नाही ती वा, मग घरची कारणं सांगायची. भावाला पण दोन लेकरं आहे ती वा, एक बारकं हाय एक मोठं हाय, म्हणजे तायवणी एक पोरगी हाय अशी, आणि एक बारकं असल्यामुळं ती कसं आहे त्याला घ्यावं लागतंय, मग ह्यांना सुट्टी भेटत नाही. त्यातनं पण वेळ काढून एकच रात्र रात्री आली आणि आता सकाळी तर चालली ती. अण्णा होय वा, अण्णा थांबा म्हणती, थांबा म्हणती, तर एक दिवस पण राही नाही. तर घरची वड आहे लगेच. हाय का वरची घरची वड? हा?
हाय, होय म्हणा.
होय म्हणत नाही तर अण्णाचं चालू आहे. अण्णा ती साईडचं साईडचं तण काढायचं चालू आहे अण्णाचं. अण्णाला शेतीची एवढी आवड आहे बरं का, त्यांच्या रानात बघायला गेलं तर असं तण नाही, ती मलाच खवळते. तर मग आपण आता सगळं तर एकट्यानं होत नाही बघ. मग काढायचं जेवढं होतंय तेवढं.
धन लाव की आता, ओला आहे उगवल.
धन लाव काय?
हा.
तर कोथिंबीर तीसाठी ही कडनं साईडनं गवारी हाय, गवारीचं पण पाकिट.
गवारी लावायची. होय, लावायचं गवारीचं. धनाचं.
लावायचं.
आपल्याला माळवं तर नकोच का?
लागतं ये घरच्या घरी माळव का, म्हणजे आईचं सांगणं हे बघा हे असं असतंय, कारण तिनं ना घरी वांग्याची ती आणा वांग्या झाडं.
घरच्या घरचे. आता हाय ती रोप.
हाय ती का?
होय, मयूरनं लावली ती.
मैरून लावली ती काय? मयूरूला पण तसाच आवड आहे बरं का, कुठं गेलं फुलाची झाडं ती आणून त्याला कुंड्या करून लय आवड आहे. तरी आज शाळा, आज काय रविवारची सुट्टीच असते या.
हम्म.
पण आली त्यालाच नाटायचा वेळ काढून आली माझ्याकडे त्यालाच. जेवण ती झाली ती बरं का मित्रांनो. आज काय पुसातला रविवार आहे, त्यामुळं काकू आईचा तर रविवारच आहे, काकूच तोंडात येतंय माझ्या.
रविवार असं ते काय तर असतंय, आई काय न काकू काय एकच आहे की.
कसं आहे माहिती आहे का, ती तोंडाखाली पडलेलं मस्त ते आपली आपुलकीनंच बोलतो बरं का आम्ही सगळी, पण आता तोंडात जे राहतंय तीच आम्ही. मग तू काय म्हणतो आईला?
काकूच म्हणतोय.
काकूच म्हणतोय ते. ते कसं आहे माहिती आहे का, आमचं बघून ती सवय लागलेली आहे.
सगळे सवय लागली.
तर कसं आहे माहिती आहे का, ह्या इकडं तर काय चालू आहे, ह्या भांड्याचा सेट आणला या. कुणी आणलाय?
आजीनं.
आजी म्हणावं.
आजीनं.
हा.
आजीनं आणलाय भांडी कुंडी खेळायला. काय काय बघ बरं त्यात. हा थांबा थांबा, गॅसची शेगडी सगळं सगळं असं आहे बघा.
थांब. तो का अजून?
अजून सगळं. आणि तुम्ही म्हणसाल आता ताईला एवढी तयार कशाला केली, तर ताई पण चालली आहे आई संग उमऱ्याला चालली काय,
शो. मुंब्याकडे.
मामा.
मामाकडे चालली काय?
हा.
हा आल्यापासून ह्या मामाला तर सोडलं नाही बघा, आल्यापासून खेळती या मामा संग.
खेळणारच की आलो.
मग आल्यावर खेळणारच की. होय मला पण माहित आहे की आल्यावर खेळणारच तू. तर चालली त्यांच्या संग. अण्णाला सांगितले जरी नाही थांबली तर मला एक फोन करा म्हणलं, मी मागणं येते. कारण आता लेकराला तर सोड वाटत नाही बरं का, पण आता तिचं पण भविष्य बघितलं पाहिजे कुठं तर शाळेसाठी ती म्हणून तिला पाठवणार आहे अंगणवाडीत, तिथे तर जाईल तर. होय का? तिथं गेल्यावर घरी बसू नको, अंगणवाडीत जा. पाटी पेन्सिल ते आणाय सांग. हां होय होय चालू आहे तिचं. आता लय बोलत होती मागाशी, पण आता तिचं कसं झालंय, कसं काय बोल ना काय, जायच्या नादात आहे.
जायचं नादात आहे.
होय तेवढं आहे.
मग मग ते बोलत नाही.
होय ना, जवळ जवळ झालं नाही ना का? लय जवळ झाला असं दाट असंच असतं ना.
नाही, चांगलं आलंय, छान आलंय. असंच असतंय, फक्त तण एवढं येऊ द्यायचं नाही, सारखं खुरपायचं.
हा तर नाही येऊ देत. लावलाय आपला एकच वापा केला,
बास झालं, एकच वापा खायापुरतं झालं, बास झालं. आपल्याला कुठं विकायचं आहे.
नाही.
मग
आणि तसं काय जमलं आपल्याला ह्यातनं पण आलं तरी पण आपण चालतंय, इकायला पण काय कमी करणार नाही.
चालतंय. आता ह्याची काय करायची, खुडून न्यायची पात आणि टाकायचं कालवण. लय चांगलं आहे, जमतंय.
जमतंय है ना.
हा, विकत घ्यायची काय गरज पडत नाही.
हा आणि तुम्ही त्याला ते खाजं फिजं टाकलं ना?
काय सुद्धा नाही टाकायचं, फक्त युरिया टाकायचं एकदा.
हां युरिया काय तर सगळं माहीत आहे ह्याने आधी पण केलता.
हम्म.
तिथं तुम्हाला तर तिथं घरी दाखवला जाय, माझ्या माहेरात तुम्हाला दाखवले ना, इतकं भारी.
दोन वाफा केले लावले ते.
तुम्ही दोन वाप लावली होतं का बघा,
होय, माग पुढे लावले, आग माग.
आग माग काय. तर नुसता लसूण म्हणून लसूण नसतो, सगळं माळवं.
सगळं माळव करून.
मग त्यात वांगी भेंड्या टमाटर सुद्धा आहे बरं का. आणि ती बिन फवाऱ्याचं ती चांगलं वाटतं हो. कसं असतंय, बिन फवाऱ्याचं असलं ना.
लय पाणी सोडू नका ह्याला.
नाही.
महिन्यातनं एकदा सोडायचं. गारवा आहे ना आता.
गारवा आहे आणि दैवारानं ती रान पण ओलं होतंय. तर गडबड उठली बरं का, जायचं आहे. जावयानं बोरं फिरं आणली, सगळं झालं या. कारण इकडं आपल्याकडं बघायला भेटते ती बोरं, पण त्या साईडला कसं ऊस ती लागवड असते, त्यामुळं बोरं काय तिकडं बघायला भेटत नाही ती. आणि भाऊजाईचा पण फोन आलता, ताय माझ्यासाठी बोरं आणि पेरू पाठवून द्या म्हणून. तिकडं काय फळबागा नाही त्या मित्रांनो, त्यामुळं तेवढं राहतच. तर आता सगळं त्यांचं आवरले बरं का. आता नुसतं जाऊन ह्यांना स्टँडवर सोडून मग तिथं एसटीनं प्रवास आहे. अण्णाला आमच्या गाडी येत नाही. तुम्हाला सांगायचं झालं तर ती मेन मुद्दा आहे. देव आहे व इथं, ती मायाकाचं ठाण आहे. काकू पाया पडायला लागली. तर उरकले बघा सगळं. आता रात्री आल्यापासून एवढं भारी वाटत होतं. सगळा कालवा ती आणि आता ही जायची ती आणि त्यात ताई पण जायची आहे, त्यामुळं इतकं टेन्शन आले. मला काय वाटतंय माहिती आहे का, लिकरू खरंच बरं का आईपासनं लांब करायचं ते आता मला जाणवायला लागले. नको वाटतंय, पण एका मनानं धडपण व्हावं लागतंय व. माझ्यामुळं तिचं नुकसान होणे एवढंच मला वाटतंय. तिथं कुठं तर शाळेला ती जाईल, काय तर होईल. आण तर सगळं झाले बघा आता. जावाय बापू पण दारात उभं राहिले होते की नुसतंच. होय.
अगं, चपात्या बांधलेले कुत्र्याने नेले असते म्हणून थांबलो होतो.
होय, तुम्ही घराला राखण बसलं होतं, जावं म्हणलं. तर कसं आहे, लावले ते दरवाजे ते. आता तुम्हाला दाखवते बोर. आता हे वजं तर मुलकाच होणार आहे. तर हे बघा ॲपल बोर, परत ही सनूरची बोर. हे तर जावया आणल्या ती खास बोर. होय. खास बोर आणली त्यांच्यासाठी.
माझ्यासाठी नाही.
त्यांच्यासाठी म्हणलं तुम्हाला. तुम्ही ऐकायला काय नको म्हणायला लागला का काय?
माझ्यासाठी कशाला आणतोय?
तर भारी वाटलं बरं का खरंच. एक दिवस आली पण इतकं भारी वाटलं, लगेच चालली ती या, कारण तिथं पण अडचणी येत्या. राहावं म्हणलं होतं पण राहे नाही ती गे. आणि त्यात मयुरूची शाळा, त्यामुळं आता जाऊ द्या, आली ती, सगळं झालंय म्हणल्यावर झालं. एक दिवस का होईना पण आनंद भेटला गे. हां, तर वजं तर होणार आहे आता ते पोराचं ती. असू दे आता, न्या कसं तर ॲडजस्ट करून.